नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपली पहिली ओळख सांगा.
मी वडवलीचा जयेश जागले म्हणून ना, आमचा नागावचा बुलेट आहे. तर नागावचा बुलेटचा आम्ही सर्व पोरं नियोजन करतो आणि वडवलीचा Mathur, हा मथुरवाले आहे सर्व. आता आमची गाडी मस्त पळाली आणि मस्त आमची शर्यत झाली.
नक्कीच दादा, आज गुलाल घेतलेला आहे, काय आनंद आहे आज?
आनंद भरपूरच आहे का गाडी होणारच नव्हती अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा होती, पण ती गाडी बैलांनी मारून दाखवली. हीच आमची एक झाली हौस पूर्ण.
नक्कीच. काय सांगाल, आजचं नियोजन कसं होतं? कारण आज गुलालात गाडी आलेला आहे म्हणजे नियोजन एकदम फिक्स असणार आहे, पक्का असणार आहे. काय सांगाल त्या नियोजन?
नियोजन तर आमचं भरपूर वेळ दिवसापासून ठरलेलं की हीच गाडी आपण पळूया ना, ही गाडी गुलालातली गाडी आहे. आता सलग तिसरा गुलाल हेच गाडीचा ना, त्याच्यासाठी आम्ही नियोजन केलं का 26 जानेवारीला हीच गाडी पळणार आणि चांगलीशी गाडी पळाली ना, चांगला स्पीड लागला गाडीला.
नक्कीच. आपल्या नंदीबद्दल काय सांगाल? नंदी कधी घेतलेला आहे?
नंदी आता झाले 5 वर्ष आपल्याकडे बुलेट पळतो आणि मथुरचं आहे ते ते तुम्हाला सांगते मथुरवाले.
मथुरचं 4 वर्ष झाले.
बुलेटबद्दल पहिल्यांदा काय सांगाल? कसा पळ आहे त्याचा, कुठल्या खांदी पळतो?
बुलेट आपला दोन्ही साईड पब्लिक आतून पळतो ना, आतून आपला बैल एकदम चांगली गाडी खेचतो.
चांगले खेळतो. कुणाच्या नावाने गाडी पळाली आज?
ओम साईराम प्रसन्न आपला बुलेट ग्रुप नागाव.
कंटिन्यू ह्याच नावाने गाडी पळते?
हेच नावाने गाडी पळते.
ह्याच नावाने. काय सांगाल आणखी, घरी वगैरे वातावरण कसं आहे किंवा घरी ट्रेनिंग कसं आहे नंदीचं?
ट्रेनिंग मिनिंग सर्व मुलं चालूच असतात. त्याला 4-5 किलोमीटर रोजचं त्याला रनिंगला नेतात, रनिंगला आणतात. फक्त एवढंच का त्याचं खाण्यापिण्याचं तो जरा या घेत नाही आहे. त्याला सर्व गोष्टी असा एका लहान पोरासारखा भरवायला लागतो. या गोष्टी आम्ही त्याला करून त्याला आम्ही तयार केलेला आहे.
नक्कीच. यावरून नंदीचं प्रेम सुद्धा दिसतं, तुमचं किती प्रेम आहे. आणखी काय सांगाल, नंदीचा तुम्ही जेव्हा घेतला तेव्हा कसा बघून घेतला होता?
नंदीचा पल तर पहिलेपासून एकदम चांगलाच होता आणि आपल्या मुंबईमध्ये त्यांनी शर्यत केली तेव्हा एकदम म्हणजे गाडी असं बघूनच पळायचा ना, गाडी असं एकदम स्पीडने खेसायचा. तर हाच पल बघून आपण नंदीला खरेदी केली.
म्हणजे binjod मध्ये अगोदर सुद्धा तो पळत होता?
पळतच होता.
कोणत्या गावात होता पहिला?
पहिला कोणता गाव रे तो? औरंगाबाद.
औरंगाबादवरून आणला.
हां.
नक्कीच, तुम्ही पाहताय औरंगाबादहून आणलेला नंदी आहे. दादा, काय सांगाल, Mathur इथे आहे, मथुरबद्दल काय सांगाल?
मथुरबद्दल आमच्यासाठी म्हणजे चांगलीच गोष्ट आहे का दोन्ही साईड पब्लिकने पळते Mathur आणि Mathur आली सध्याच्या पिरियडला गुलालातच आहे, त्याच्यामुळं आम्हाला भरपूर आनंद आहे.
किती गुलाल झाले आहेत आतापर्यंत मथुरचे?
आता गुलाल झाले 10-15 गुलाल झालेले आहेत या सीझनमध्ये. आता नवीन वर्षाला चालू वर्षाला आज 7-8 गुलाल आमचे झालेले आहेत
7-8 गुलाल झाले आहेत चालू वर्षामध्ये, एका महिन्याच्या आत.
आहे एका महिन्याच्या आतमध्ये.
नक्कीच. काय सांगाल मथुरबद्दल, काय सांगाल आणखी, कशी खरेदी केली?
Mathur आमचा आदात असताना आमच्याकडेच आहे. हां, आमचा मोठा बैल आहे ना, त्याच्या गल्यात पळायचा. त्याच्यानंतर आम्ही मग खरेदी केली त्याला. आमच्या बैलाला म्हणजे साथ देऊन पळायचा मोठ्या बैलाला. मग त्याच्यामुळं आम्हाला कसं बैलावर विश्वास पडला ना, बाबांनी खरेदी करून टाकली त्याची.
नक्कीच. मला सांगा, आणखी कोणते नंदी होते का घरी तुमच्या?
आमचा नंदी एक नाशिकला आहे, घोड्यामध्ये बोलतोय आणि आता पण घोड्यामध्येच आहे नंदी.
नाव सांग.
नक्कीच. काय नाव आहे त्याचं?
पक्ष 81 81.
पक्ष 8181. काय सांगाल त्या नंदीबद्दल, काय सांगाल, कसा पळाय त्याचा?
त्याचा पण म्हणजे चांगलाच पळ आहे, डावी साईड आतून पळतोय आणि चांगले चांगले म्हणजे त्यांनी पण binjod केले. आता जे सध्याच्या पिरियडला तो नाशिकला आहे, घोडाबैला शर्यती केलतो.
तिकडे binjod ला कधी आणला होता त्याला?
binjod ला कंटिन्यू असतोय. आता फक्त त्याला ते म्हणजे आमचे मित्र आहेत त्यांनी घेऊन गेले त्यांच्यासाठी.
अच्छा. आणखी काय सांगाल, घरी वातावरण कसं आहे? आजचा गुलाल मिळालेला आहे, काय सांगाल?
आजचा गुलाल जाम महत्त्वाचा होता आणि आनंद आहे. सर्व मुलं होती, आज सुट्टीचा दिवस होता आणि मुलं सर्व अड्ड्यात होती, त्यांना एक गुलालच पाहिजे होता. त्याची मुलं कसा आनंद झाले मुलांना.
नक्कीच सहकार्य असतात आपल्याबरोबर, आनंदाने येतात, कारण त्यांना सुद्धा गुलाल पाहिजे असतो.
आज रात्री भरपूर पिणार आम्ही, एन्जॉय करणार.
नक्की नक्कीच एन्जॉय करा.
हां, बोकर बिकर आणलेलं आहे घरी.
अच्छा, नक्की नक्कीच.
हां, नक्की एकदम.
दादा, मी तुम्हाला विचारतो, आपल्या घरी कोणते नंदी आहेत काय?
आपल्याकडे आली सध्या कोणता नंदी नाही आहे. आपला ॲक्च्युली बुलेट आणि चिमण्या गाडी पालायची. हा बुलेट आणि चिमण्या गाडी पालायची रेग्युलर. म्हणजे गेल्या वर्षी ते गाडीने सर्वांना म्हणजे कोणाचं शर्यत जमवायला पण नव्हते, तसं सर्वांची तिने नाव केलेलं ते गाडीने. आता सध्या आपला चिमण्या थोडा काही गोष्टीमुळे काही झालेलं आहे त्याला, बाकी काही विषय नाही आहे. आणि बुलेटचं नियोजन आता सर्व आम्ही सर्व मुलंच करतो आणि बुलेट आता पलवतो.
नक्कीच. सुट्टी मेकर म्हटलं की एक जबाबदारीचं काम असतं, कारण वेळेवर सोडणं आणि बैलाला दाबून धरणं सुट्टी होईपर्यंत. काय सांगाल, सुट्टी मेकर कसे आहेत आपले?
हो, सुट्टी मेकर एकदम व्यवस्थित आहे. आपले संदेश पडल्याचे म्हणून आहेत आणि केशव मामा झाले, हरेश झाले, निखिल आपले झाले कुटारकर, म्हणजे असं सर्वांचा पोरांचा सहभाग आहे आणि चांगली सुट्टी करतात.
चांगली सुट्टी करतात. काय सांगाल आणि सहकारी मित्रांच्या बद्दल काय सांगाल, कारण त्यांच्यामुळे मैदानाला एक मजा असते.
त्यांच्याच मुले आम्ही मैदानाला यश भेटतो आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांचा एक हाऊस असतो. आता बघा 15-26 जानेवारीचा आपल्याला सर्वांच्या पोरांना सुट्टी होती. सर्व पोरं आपले एक बुलेट म्हणून बैल आपल्या गावातून पळतो, त्याच्या मागे एवढे पोरं येतात आणि त्या बुलेटने आपल्याला गुलाल प्राप्त करून दिला, हीच आपल्याला मोठी गोष्ट आहे.
नक्की नक्कीच. तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी वगैरे शुभेच्छा आणि धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
तुम्हाला पण तुमच्या चॅनेलला धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला धन्यवाद. बैल दिसून दे रे, बैल दिसून दे साईडला.